Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, बीएड करिता जे विद्यार्थी रजिस्ट्रेशन करत आहेत आणि ज्यांचा कॅप राऊंड वन आणि कॅप राऊंड टू मध्ये जे रिझल्ट लाग म्हणजे नंबर लागलेला आहे किंवा त्यांना प्रवेश मिळालेला आहे, परंतु ज्या विद्यार्थ्यांना कॅप वन आणि कॅप टू मध्ये नंबर लागलेला नाही, ज्यांची मेथड चुकलेली आहे, ज्यांना अजून प्रेफरन्स द्यायचे आहे आणि तिसऱ्या राऊंडसाठी ज्या विद्यार्थ्यांना एलिजिबल व्हायचं आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांकरिता हा व्हिडिओ बनवतो आहे. कारण वारंवार विद्यार्थी आपल्या ग्रुपला मेसेज टाकतायत की सर माझी मेथड ही होती, मला पहिल्या नंबरचं कॉलेज मिळालेलं होतं, मी कॉलेजला गेलेलो नाही, मग रिजेक्शन लेटर आणलेलं नाही. या सर्व विद्यार्थ्यांसाठी नेमकी माहिती काय असणार आहे ती स्पष्ट माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत आणि फॉर्म कसा भरायचा आहे ते पुन्हा एकदा मी प्रोसेस तुम्हाला सांगणार आहे. आणि ही जी संधी असणार आहे विद्यार्थी मित्रांनो, ही संधी शेवटची संधी आहे. आपण जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा आले असाल किंवा पहिल्यांदा तुम्ही बघत असाल तर व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. म्हणजे मला प्रत्यक्षात फोन करायची गरज आपल्याला पडणार नाही विद्यार्थी मित्रांनो, आणि ग्रुपलाही मेसेज करायची गरज पडणार नाही. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, केअरफुल बघा. बघा, आपल्या सर्व विद्यार्थ्यांना माहिती आहे की पहिल्या नंबरचं कॉलेज ज्या विद्यार्थ्यांना पहिल्यांदा सांगतोय मी, पहिला राऊंड आणि दुसरा राऊंड झालेला आहे. पहिल्या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या नंबरचं कॉलेज मिळालं होतं, पहिला नंबर म्हणजे फर्स्ट प्रिफरन्स, ज्याने दहा कॉलेज टाकले असतील आणि एकच नंबरचं त्याला पहिल्या नंबरचं जे कॉलेज मिळालं असेल, आणि त्या विद्यार्थ्याला असं वाटलं की मला मी जर नाही गेलो तर मला दुसऱ्या राऊंडला खेळता येणार आहे, दुसऱ्या राऊंडला मला फॉर्म भरता येणार आहे. तर अशा विद्यार्थ्याचं नुकसान झालेलं आहे, कारण त्या विद्यार्थ्याला जेव्हापर्यंत तुम्ही रिजेक्शन लेटर त्या ठिकाणी अपलोड करत नाही कॉलेजमधनं, तेव्हापर्यंत तुमचा त्या ठिकाणी विचार केला जाणार नाही. म्हणून ते जे विद्यार्थी आहेत जे कॉलेजला नंबर लागून गेले नाहीत त्यांचा आता चौथ्या राऊंडला डायरेक्ट विचार केला जाईल, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. मग ज्यांनी बेटरमेंट केलं त्यांना दुसरं कॉलेज मिळालं, काही विद्यार्थ्यांना दुसरं कॉलेज मिळालं आणि काही विद्यार्थ्यांना जो कॉलेज पहिल्यांदा मिळालेला होता तोच कॉलेज त्यांना मिळाला आणि त्या ठिकाणी त्यांना ऍडमिशन करणं गरजेचंच होतं आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी ऍडमिशन केली असेल. पण ज्यांनी ऍडमिशन ज्यांना ऍडमिशन करायची नव्हती त्यांना सुद्धा रिजेक्शन लेटर आणणं गरजेचं होतं. मग रिजेक्शन लेटर तुम्हाला कसं मिळवायचं होतं, तर तुम्हाला जर कॉलेजला जायचंच नव्हतं, घ्यायचंच नव्हतं ते कॉलेज पहिल्या नंबरचं आलेलं, तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला जर एखादी काही चूक त्या ठिकाणी काढायची असेल, जाणीवपूर्वक चूक काढायला पाहिजे तर टीसी नाही आहे, मार्कशीट नाही आहे, कन्व्हर्जन सर्टिफिकेट चुकीचं आहे किंवा मार्क चुकीचे भरलेले आहे, व्हॅलिडिटी नाही आहे, अशा कारणांमुळे आपण त्यांच्याकडून ऍडमिशन रिजेक्ट करू शकत होतो आणि ते मग आपल्याला रिजेक्शन लेटर देऊन त्या ठिकाणी आपल्याला अपलोड करता आली असते, कारण हे कॉलेजनं रिजेक्ट केलेलं आहे म्हणून तुम्हाला कॅप दोन ला संधी मिळाली असती किंवा आता कॅप तीन ला संधी तुम्हाला मिळाली असती, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. पण आपल्या विद्यार्थ्यांना या गोष्टी केलेल्या नाहीत, त्यामुळे अशा विद्यार्थ्यांचं नुकसान झालेलं आहे. तर आता ज्यांचं नुकसान असं झालेलं आहे, पहिल्या कॉलेजचा नंबर लागून सुद्धा तुम्ही गेलेले नाही, तर त्यांचा विचार कधी केला जाईल, चौथ्या राऊंडला, इन्स्टिट्यूशनल राऊंडला केला जाईल. आता इन्स्टिट्यूशनल राऊंड काय असणार आहे हे तुम्हाला नंतर सांगणार आहे. आता मेथडच्या संदर्भात आता आपल्याला संधी आहे की पाच तारखेपासून म्हणजे कालपासनं तर नऊ तारखेपर्यंत आपल्याला फॉर्म एडिट करता येणार आहे. ज्या वेळेला आपण पहिल्या राऊंडला फॉर्म फिलअप केलं, सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म फिलअप केले होते, तीच प्रोसिजर आता असणार आहे. मग फॉर्म तुम्ही ज्या वेळेला फिलअप करताय, तुमच्या हातनं जर चूक झालेली असेल, तुमचा फॉर्म त्या ठिकाणी तुम्हाला पुन्हा दिसताय, लक्षात घ्या. एडिट जर तुम्ही फॉर्म करताय तर तुम्ही फॉर्म पुन्हा त्या ठिकाणी पूर्ण बघू शकता आणि त्यात तुम्ही कॉलेजचे सब्जेक्ट कोणते टाकले तुमचे ग्रॅज्युएशनचे ते महत्वाचं आहे. ज्यांची मेथड चुकलेली आहे त्यांच्याबद्दल सांगतोय मी, मेथड चुकली आहे त्या विद्यार्थ्यांना सांगतोय, वारंवार सांगतोय. एखाद्या विद्यार्थ्यांना जर मराठी, इंग्रजी, हिंदी असे जर लँग्वेज जर असेल ग्रॅज्युएशनला, तर जर त्या विद्यार्थ्यांना ते जर लिटरेचर विषय असतील, मराठी लिटरेचर असेल, हिंदी लिटरेचर असेल किंवा इंग्रजी लिटरेचर असेल, म्हणजे मराठी विषय हा वेगळा, हिंदी लिटरेचर किंवा इंग्लिश लिटरेचर किंवा संस्कृत असेल किंवा इतर काही जे असतील सब्जेक्टच्या बाबतीत म्हणजे भाषेच्या बाबतीत, तर ते तुम्हाला लिटरेचर म्हणून जर असेल तरच तुम्हाला ती मेथड मिळेल, तरच तुम्ही ते विषय तिथे टाका, अन्यथा मराठी आणि इंग्रजी आणि हिंदी विषय टाकू नका, पुन्हा ही चूक करू नका. नंतर आलं सोशल सायन्स. आपल्याला माहिती आहे भूगोल जरी असेल तरी तो सोशल सायन्स मध्ये येतं, इतिहास असेल तरी सोशल सायन्स मध्ये येतं. त्यामुळे हे दोन्ही जर तुम्हाला विषय असेल तर तुम्हाला सोशल सायन्स मेथड मिळू शकते, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. म्हणून हे तीन विषय सोडून इतर जे विषय आहेत, दोन विषय सोडून इतर विषय तुम्हाला त्या कॉलेजच्या जे काही तुमचे ग्रॅज्युएशनचे सब्जेक्ट आहेत तेच टाकायचे आहे, कारण तीच मेथड तुम्हाला समोर दिसणार आहे. मग ऍग्रिकल्चर असेल तर ऍग्रिकल्चरची एकच मेथड दिसेल, जर विद्यार्थी कॉमर्स असेल तर कॉमर्सची एकच मेथड तुम्हाला येणार आहे. जर तुम्हाला तीन चार मेथड जर ऑप्शन फॉर्म मध्ये दिसत असेल, ज्या वेळेला तुम्ही फॉर्म भरत आहात, आता एडिट करतात आणि तुम्हाला जर तीन चार मेथड दिसत असेल तर लक्षात घ्यायचं आहे मराठी, इंग्रजी, हिंदी सोडून तुमची काही जे इतर मेथड दिसत आहे ते तुम्हाला टाकायची आहे. ही चूक आता शेवटची संधी आहे, ही चूक पुन्हा मेथडच्या बाबतीत करू नका, कारण तुम्ही जे मेथड टाकत आहे तो जर तुमचा विषय नसेल तर कॉलेज तुम्हाला प्रवेश देत नाही. पुन्हा एकदा पुन्हा समजून घ्यायचं आहे का जर मेथड आहे की नाही त्या कॉलेजमध्ये ती मेथड असणं गरजेचं आहे. इकॉनॉमिक्स मेथड असणं गरजेचं आहे, ई एल टी ची मेथड असणं गरजेचं आहे, ऍग्रिकल्चर मेथड असणं गरजेचं आहे, कॉमर्स मेथड असणं गरजेचं आहे. हे पहिले चेक करून घ्या आणि नंतरच ते कॉलेज प्रिफरन्स तुम्हाला टाकायचं आहे. हे समजलं तुम्हाला. यानंतर पुढे काय करायचं आहे की ज्या वेळेला तुम्ही प्रिफरन्स ऍड करत आहात, प्रिफरन्स टाकत आहात, तर मराठी, इंग्रजी आणि हिंदी सोडून तुम्हाला प्रिफरन्स टाकायचे आहे. आता पुन्हा हा प्रश्न मला विचारू नका, कारण ग्रुपला टाकला तर तुम्हाला उत्तर मिळून जाईल. नंतरचा प्रश्न आहे की सर आमचं जे कॉलेजेस आहेत ते कॉलेजेस पुन्हा टाकायचे का? जे कॉलेजेस तुम्ही पहिल्या आणि दुसऱ्या राऊंडला होते, बरोबर, ते कॉलेजेस आता काहीच दिसणार नाही. तुम्हाला नव्याने जे पुन्हा कॉलेजेस तुम्हाला पाहिजे ते पुन्हा कॉलेजेस टाकायचे आहे. आता काही विद्यार्थ्यांचा असा प्रश्न आहे की सर मला नव्वद मार्क होते, पंच्याण्णव होते, परंतु गव्हर्नमेंट कॉलेज मिळालं नाहीये. काही असे विद्यार्थी आहेत की सर मला एवढे मार्क्स असून पहिल्या राऊंडमध्ये नंबर लागलेला नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला काहीतरी चुकलेलं असेल त्यामुळे तुमचा त्या ठिकाणी नंबर लागलेला नाही. पुन्हा एकदा आता ही संधी आहे, या संधीमध्ये चुका करू नका. आता काय करायचं, ज्यांना चांगले पर्सेंटेज आहे ज्यांना फिफ्टी अबोव्ह पर्सेंटेज आहे त्यांना मी सांगतो आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, प्रेफरन्स तुम्हाला जे चांगले कॉलेजेस पाहिजे आहे ते पहिले पाच प्रेफरन्स वर टाका, ते कॉलेजेस ऍड करून घ्या ऑप्शन फॉर्म मध्ये. पहिल्यांदा कॉलेज ऍड करणं आहे तुम्हाला. कॉलेज ऍड केल्यानंतर कोणते कोणते कॉलेजेस पाहिजे, तिथे ऑल कॉलेज असेल, ऍडेड आहे, गव्हर्नमेंट कॉलेजेस आहे, तर या वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, ऑल कॉलेज सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे तुम्हाला संपूर्ण कॉलेजेस दिसेल. आणि यात तुम्हाला सांगतोय शंभर कॉलेज टाकायची गरज नाही. तुम्हाला पन्नासच्या वर जर मार्क्स असेल तर तुम्हाला जो चांगला कॉलेज पाहिजे असे दहाच कॉलेज तुम्हाला टाकायचे आहे. जर त्यांना ऐंशी अबो असेल त्यांनी पाचच कॉलेज टाका जे तुम्हाला, कारण हा शेवटचा राऊंड आहे, लक्षात घ्यायचा आहे. याच्यात आपला नंबर जास्त कॉलेज टाकाल तर तुम्हाला शेवटचं कॉलेज मिळेल जे ज्यात खेड्यातलं असेल. जर शहरात तुम्हाला जर एखाद्या तालुक्याच्या ठिकाणी असेल कॉलेज, सिटी एखाद्या जिल्ह्याच्या ठिकाणी पाहिजे असेल आणि तुम्ही तिथे जर राहून अभ्यास करणार असाल किंवा स्पर्धा परीक्षा करणार असाल तर अशा विद्यार्थ्यांनी चुकी करू नका. तुम्हाला पाचच कॉलेज चांगले त्या ठिकाणी टाकायचे आहे जे वरच्या लेवलला टाकायचे आहे आणि त्यानुसारच तुम्ही त्या ठिकाणी ऍड करून त्यानुसारच प्रिफरन्स द्यायचा आहे की एक नंबरला कोणतं प्रिफरन्स, दोन नंबरला कोणतं, तीन नंबरला कोणतं, चार नंबरला कोणतं आणि पाच नंबरला कोणतं. जास्तीत जास्त दहा कॉलेज टाका, त्या व्यतिरिक्त कॉलेज टाकू नका, अन्यथा तुमचा नंबर डायरेक्ट इन्स्टिट्यूशनल राऊंड मध्ये आहे. अशा पद्धतीने हे प्रोसिजर तुम्हाला करायची आहे आणि नंतर तुमचा फॉर्म लॉक करायचा आहे, सेव्ह करायचा आहे आणि लॉक करायचा आहे आणि तुम्हाला फॉर्म तो पीडीएफ काढून ठेवायचा आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. अशा पद्धतीनं तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. मेथडच्या संदर्भात चूक करू नका, प्रेफरन्सच्या संदर्भातही चूक करू नका आता. आणि ज्या कॉलेजला तुम्हाला पाहिजे तोच कॉलेज एक नंबरला टाका. दोन न चारही कॉलेज जर टाकले नव्वद ऐंशी ज्यांना मार्क्स आहे ते तीन ते पाचच कॉलेज टाका असं माझं मत आहे तुमच्या तुम्हा सर्वांना, कारण तर तुमचा नंबर लागेल, जास्त कॉलेज टाकू नका. अशा पद्धतीने ही संपूर्ण प्रोसिजर आहे आणि ही संधी जर तुमची आता गेली तर तुम्हाला नंतर फॉर्म एडिट करता येणार नाही. डायरेक्ट संधी कधी? पुढच्या वर्षी. डायरेक्ट संधी कधी? पुढच्या वर्षी पुन्हा सीईटी देऊन पुन्हा तुम्हाला अभ्यास करून ते मार्क्स घ्यावं लागेल आणि त्यानुसार एका चुकीसाठी तुमचं एक वर्ष वाया जाऊ शकतो. त्यामुळे पुन्हा संधी आहे आपल्याकडे तीन दिवस. त्यामुळे एडिट फॉर्म करताना पुन्हा पुन्हा प्रश्न विचारा वाटल्यास आणि ग्रुपला मेसेज टाका, कोणी ना कोणीतरी ग्रुपला उत्तर देत आहे हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. <clears throat> अशा पद्धतीने कॅप थ्रीचा फॉर्म आपल्याला भरायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांचा नंबर लागणार आहे ते प्रवेश घेणार आहे आणि यानंतर ज्या विद्यार्थ्यांचा नंबर लागणार नाही ते कॅप फोर साठी काय होणार आहे, लायबल होणार आहे. तर कॅप फोर ही जी राऊंड आहे हा इन्स्टिट्यूशनल राऊंड असते. जी इन्स्टिट्यूशनल म्हणजे शब्दातच आहे की संस्थात्मक ही जी काही प्रक्रिया आहे ही संस्थेला अधिकार असणार आहे टाकायचं आणि ऍडमिशन द्यायचं. त्यामुळे संस्था ज्याला वाटते त्याला ते ऍडमिशन देऊ शकतात आणि जागा तर मात्र प्रत्येक कॉलेजला दहा पेक्षा जास्त जागा रिजेक्ट म्हणजे राहू शकतात, रिक्त राहू शकतात. त्यामुळे ते दहा जी काही मॅनेजमेंटचा जो आपण म्हणतो मॅनेजमेंट कोटा, ते त्याच पद्धतीने हा कोटा असतो. कॉलेजकडे जागा असून सुद्धा ते जास्त एखाद्याला गरज असेल तर ते पैसे मागून घेऊ शकतात.
ज्यांना एक लाख रुपये मागतात, कोणाला सत्तर हजार रुपये मागतील, कोणाला पन्नास हजार रुपये, जागा रिक्त आहे म्हणून ऍडमिशन करून घेतील. अशा पद्धतीनं काय होणार आहे, इन्स्टिट्यूशनल राऊंड होणार आहे आणि तुम्हाला मग ते प्रिफरन्स टाका वगैरे नाही, सर्वच प्रिफरन्स दिसणार आहे त्या ठिकाणी. म्हणजे चौथ्या राऊंडला प्रत्येक विद्यार्थ्याला एक प्रिफरन्स दिसणार नाही, ज्या जागा रिक्त आहेत तिथं त्या ठिकाणी प्रिफरन्स दिसेल. आणि ज्या वेळेला तुम्ही कॉलेजशी संगनमत करून जर तुम्हाला त्या ठिकाणी प्रवेश मिळत असेल तर चांगली गोष्ट आहे, अन्यथा कॉलेजवाले तुम्हाला जागा रिक्त नाही आहे असेच सांगतात आणि तुम्हाला प्रवेश देत नाही. मग त्या जागा पैसे कोटा भरून, म्हणजे जे काही मॅनेजमेंट कोटा आहे त्यातून ते भरत असतात, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. म्हणून ही शेवटची संधी आहे, कॅप थ्री मध्येच आपला नंबर लागला पाहिजे, जेणेकरून आपल्याला scholarship पण मिळाली पाहिजे. कारण काही विद्यार्थ्यांचा फोन म्हणजे मेसेज सुद्धा आहे की सर आम्हाला मॅनेजमेंट कोट्यातून ऍडमिशन घेतली तर scholarship मिळेल का, हे लक्षात घ्यायचं आहे. मॅनेजमेंट कोट्यातून जर तुम्ही ऍडमिशन घेत असाल तर तुम्हाला scholarship मिळत नाही. जर scholarship मिळत असेल तर ते कॉलेजचा स्वतःच काहीतरी त्यात लुकआउट असेल तर ते कॉलेज फॉर्म भरू देतात आणि तुम्हाला ते scholarship मिळू शकते. विद्यार्थी मित्रांनो, ते कॉलेजवर डिपेंड असते. पण कॅपच्या आधारे जर तुम्ही प्रवेश घेत असाल तर शंभर टक्के तुम्ही शिष्यवृत्ती धारक असतात, शिष्यवृत्तीसाठी पात्र असता, हे सुद्धा समजून घ्यायचं आहे. हे आजची संपूर्ण चर्चा होती. यात सर्व विद्यार्थ्यांना हे सर्व गोष्ट समजली असेल हे मी समजतो. आणि जर काही पुन्हा तुमचे जर प्रश्न असेल तर नक्कीच ग्रुपला जॉईन व्हा. स्नेहनील्स आर्ट ऑफ टीचिंगचं ग्रुपचं जे लिंक आहे त्यावरती जॉईन व्हा तीन नंबरच्या ग्रुपमध्ये, कारण बाकी दोन ग्रुप आपले फुल झालेले आहेत हजारपेक्षा जास्त विद्यार्थी असल्यामुळे. आणि टेलिग्राम ग्रुपला सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता, तिथं सुद्धा तुम्हाला प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. अशाच अपडेट करता आपल्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.